लवकर. हाय सगळ्यांना यूट्यूब फॅमिली, कसे तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त असतान, मजेत असतान. सगळ्यांची चाय पाणी झाली का सांगा. 3:30 वाजलेले आहेत. भरपूर जण लवकर पण चहा पितात ना, म्हणून विचारते चाय पाणी झाली का सगळ्यांची? या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. आणि तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असतान तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील.
क्लिअर नहीं दिखता है, कैसे अपलोड करें
बघत आहे तुम्ही तर खूप दिवस झालं आपण आपला लाईव्ह घेत नाहीत, कारण की आमच्या घरामध्ये लग्न होतं, त्यासाठी आपल्याला लाईव्ह घ्यायला वेळच मिळाला नाही. तर आपण रोज लाईव्ह घेऊ आता जसा आपल्याला वेळ मिळेल. तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा अर्चना ताईला. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची खूप गरज आहे. आज तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टामुळं आपली यूट्यूब फॅमिली 6000 झालेली आहे. असाच तुम्ही मला लाईव्हला पण सपोर्ट करा आणि या लवकर लवकर सर्वांनी लाईव्हला. वाट बघते तुमच्या कमेंटची. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये यूट्यूब फॅमिली. या बरं लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. तुम्ही सर्वजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. पटापट लाईव्हला लाईक करा, आपल्या लाईव्हला सपोर्ट करा. लवकर लवकर या सगळ्यांनी. खूप दिवस झाला आपण लाईव्ह घेतला नाहीये, आपल्या काही कामामुळे आपल्याला लाईव्ह घ्यायला वेळच मिळाला नाही. तर आता आपला लाईव्ह चालू झालेला आहे. या सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. तुम्हाला लाईव्ह शोधायची गरज लागणार नाही. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आपल्या लाईव्हला लाईक करा. हाय, तुम्हाला पण स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. चाय पाणी झाली का सगळ्यांची युट्यूब फॅमिली? सांगा बरं कमेंट करून. चाय पाणी झाले का युट्यूब फॅमिली? सांगा कमेंट करून. स्वागत आहे सगळ्यांचं, लाईव्हला लाईक करा. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचंय. लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. हेलो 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 हेलो, आपको भी हेलो. कैसे हो आप सब जन? आशा करती हूँ आप सब जन अच्छे होंगे, मस्त होंगे. मेरे लाईव्ह को लाईक डन कर दो. चला लवकर लवकर या सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला यायचंय. लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय बाकी युट्यूब फॅमिली, चाय पाणी झाला का सगळ्यांचा? सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. आणि सगळ्यांची एप्रिलची तयारी झाली का सांगा.
स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. मराठी हिंदीमध्ये कमेंट करा. लवकर लवकर लाईव्हला लाईक करा. लाईक करा दादांनो, भावांनो, सगळ्यांनी. सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनलमध्ये. हाय हाय तुम्हाला पण. कसे तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त मजेत असतान. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. असं लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. मोबाईलच्या स्क्रीनवर टच करा, लाईक होऊन जाईल. Thank you. Like done केल्याबद्दल धन्यवाद. चला लवकर लवकर, बाकीचे लवकर, सगळ्यांनी लवकर लवकर लाईक डन करा. काय चाललंय बाकी मग? 14 एप्रिलची तयारी झाली का तुमची भावांनो? भावांनो, बहिणींनो, 14 एप्रिलची तयारी झाली का सांगा लवकर. सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये यायचं आहे. शिशीवर कोणी बसू नका. कमेंट बॉक्समध्ये या, छान छान कमेंट करा. वाट बघते मी तुमच्या कमेंटची. सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. या लवकर लवकर, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. लाईक डन करा, लाईक डन करा सगळ्यांनी लवकर लवकर. मराठीमध्ये कमेंट करा, मराठी.
इंग्लिश नहीं ना ताई.
आ?
इंग्लिश नहीं ना आपके.
चला लवकर लवकर. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला यायचं आहे लवकर लवकर. युट्यूब फॅमिली, काय म्हणता बाकी? काय चाललंय सगळ्यांचं? कसे तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त मजेत असतान. या लवकर आपल्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. तुम्ही सगळेजण लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या लाईव्हमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. हाय सगळ्यांना. काय चाललंय बाकी सगळ्यांचं? चाय पाणी झालाय का? मराठी हिंदीमध्ये कमेंट करा. भाइयों और बहनों, आप सब जन मेरे को हिंदी मराठी में कमेंट कर सकते हो. चला लवकर लवकर या, सगळ्यांनी लाईव्हला या फटाफट. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी मराठी हिंदीमध्ये कमेंट करा आणि लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी लवकर लवकर.
सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनलमध्ये युट्यूब फॅमिली. कुठून बोलता दादा? आपला लाईव्ह मुंबईहून चालू आहे. तुम्ही कुठून बघताय आपला लाईव्ह? हॅपी, नीट कमेंट कर, तुझ्या आई बहिणीला कमेंट कर ना रे. हॅप्पी दादा, लाईव्हला नीट कमेंट करा, नाहीतर लाईव्हून जाऊ शकतात. कळलं का? लवकर लवकर स्वागत आहे, या लवकर लाईव्हला सगळ्यांनी. आहे का छोटं पॉवर बँक?
पॉवर बँक नाही सांगतो, डायरेक्ट लावा.
पुढं हा, चला लवकर लवकर स्वागत आहे सगळ्यांचं चॅनल मध्ये माझ्या. लाईव्हला लाईक करा. काय चाललंय बाकी युट्यूब फॅमिली? मग पटापट लाईव्हला या, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह बघू नका गपचूप गपचूप. लवकर लवकर या सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये. कुठं लावा म्हणाले चार्जिंगला? कुठं चार्जिंगला लावा का? घेतला असता एक घंटा कसा तरी.
लाव ना तिथं चार्जिंगला.
पुढं आणि कसं बघू?
हे लाव.
लावून द्या ना तेवढं.
लाव संपलं.
हा, जाऊ द्या, झालं तर झालं. चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनलमध्ये. बरेच दिवस झाला आपण लाईव्ह घेतला नाहीये, त्यासाठी आपल्या लाईव्हला थोडा प्रॉब्लेम येतोय. या लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. आणि लाईव्हला लाईक करा. या आपल्या लाईव्हमध्ये वाट बघते मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंटची. सगळ्यांनी छान छान कमेंट करायचे आहेत, लाईव्हला यायचं आहे. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. तुम्हाला लाईव्ह शोधायची गरज लागणार नाही.
जाण्यापेक्षा या लाईव्ह मध्ये अर्चना लाईव्ह चालू आहे.
घ्या ना ते.
मी तुला सांगतो काय तसं, मी आपला घेतोय बघतोय लाईव्ह, तू लाईव्ह घ्यायला तुला आता मी लयच मोठं काम करायला.
आणि मग मोठंच करायचं.
ते व्हिडिओ बरोबर मलाच टाकायला.
लाईक करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली, तुम्ही सर्वजण आपला लाईव्ह करून बघताय, नक्कीच कमेंट करून सांगा. पटापट लाईव्हला लाईक करा. या लवकर लवकर सगळ्यांनी अर्चना चॅनलमध्ये.
सोनीचा नवरा आलाय तिला घ्यायला, प्रीता सखूचा. हा.
करण काय दादा भीमनगर हॉस्पिटल पहिले हॉस्पिटल बोल ना.
चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा. लवकर लवकर या सगळ्यांनी. अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
अरे यार, तीच लाईव्ह लावली काय का वापस?
हा.
का त्याच्यावर थांबणार ते सगळे? थांब बरं.